का सेगा वापरणारी पोरगी आहे का?
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आपण?
अर्धा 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 पेढा पण.
पूजा, आपण कुठे चाललो?
बडा ताजबाग.
कुठं?
बडा ताजबाग.
बडा tajbag, फेमस मोठा tajbag आलेलो आहोत आणि तुम्हाला नक्कीच मी व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि खूप दुरून दुरून तिथे येतात.
माझी बहीण ग्राउंड वरून आली डायरेक्ट.
आणि माझी बहीण ग्राउंडवरून आल्यावर पहिला तिथे जाते दर गुरुवारी. तर आज आम्ही पण चाललो, मुलं बाळ घेऊन आलेले. म्हणजे हाय कर. Hi hi friend, how are you? Google, hi, say hi. तर कोणी कोणी मोठा tajbag बघितलाय, प्लीज मला सांगू शकताय तुम्ही? यार, कोणी तर या, कोणीच नाही येत आहे. आला आला. तर आता आम्ही ऑन the way आहो मोठा tajbag. आणि तुम्ही बघू शकता, चौघे जण चाललेलो आहोत. खूप मजा येते, खूपच मजा येते असा. आणि फिरायला तर खूप आवडते आम्हाला. तुम्हाला पण मी मोठा tajbag दाखवणार. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करा.
काय काळा वाघ, काळा वाघ, काळा वाघ,
बापरे, पूजा किती घाबरतो मी.
काळा वाघ, काळा वाघ.
इकडे बघा, काळा वाघ चाललाय, कसा चाललाय.
हे जाऊ दे, हे दाखव.
इकडे बघा, मी तुम्हाला दाखवते Nagpur. आई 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 बाई,
आमचा ड्रायव्हर थोडा हेवी ड्रायव्हर आहे.
आमचा ड्रायव्हर थोडा असा समजतोय की आपण प्लेन चालवत आहोत. चालवत तर आहोत पण मास्ट्रो काय आहे पूजा? विला.
या दारू दारू पीने को आ सकते हो यहाँ पे.
हा, कुणाला जर दारू वाईन शॉप मध्ये जायचं असणार, वाईन शॉप नाही, सॉरी, विलामध्ये आपण दारू पिऊ शकताय, बघू शकताय तुम्ही.
वाईन शॉप छोटा शब्द आहे तो. विला.
आणि इथे आपला पेट्रोल पंप आलेला आहे. मोठा tajbag खूप जवळ आलेला आहे आता.
पोलीसवाल्यांचे दर्शन करून देऊ थोडेसे असं.
सध्या आम्ही दोन दोन वेळा पोलीसवाल्यांचे दर्शन केलेले आहे. आणि आम्ही आमच्या पप्पांची गाडी घेऊन चाललोय, त्यामुळे घाबरत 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 चाललेलो आहो.
हा.
म्हणजे मी घाबरतो, हे मॅडम घाबरत नाही, अजिबात घाबरत नाही. कुठला कुठला रस्ता काढतोय आणि तिथनं तिथनं नेत आहे, पण आम्हाला नेणारच ती आज फिरायला, कारण आमची मैना झाली होती खराब. आणि आमच्या मैनाला आम्ही आणलोय सुधरवून, 7,000 रुपये लावले पण सुधरवलोय. आणि आता आम्ही चाललोय मैनासोबत फिरायला. मैनाला पण खूप दिवस झाले फिरून. आमची मैना खूप बिचारी साधी सिंपल आहे.
पांढऱ्या पांढऱ्या केल्या.
तर तिला पण खूप दिवस झाले फिरवलं नाही.
This is DMart.
आणि इथे आलेला आहे डीमार्ट आपला.
आपला
या मग शॉपिंग करायला, आपला डीमार्ट समजून येऊ शकताय तुम्ही.
चौकामध्ये पोलीसवाले असू शकतात.
इथं पण पोलीसवाले असू शकतात मॅडम म्हणत आहेत, पण मॅडमला जरा सुद्धा भीती वाटत नाही की काय नाही. हमरा तो धक धक करता है भाई, धक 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 धक. नाही, ते कुठलाच पोलीसवाला नाही आहे चौकात.
हा नाही, इथं समोरच आहे.
आणि कोणी पोलीसवाला जर मला लाईव्ह बघत असणार तर प्लीज तुम्ही येऊ शकताय आमचे दर्शन घ्यायला. <laughs> कोणी हाय फ्रेंड्स पण, हाय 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 फ्रेंड, आम्ही चाललो घुमू घुमू करायला, भूम भूम भूम. या तुम्ही पण या आमच्यासोबत पण. मम्माच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं कळली, मम्माच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
ही काय शीतलताईची मैत्रीण.
काय म्हणणार? सबस्क्राईब.
एक दिवस इथली बिर्याणी खाल्ली होती आम्ही.
आणि इथली आम्ही एक दिवस बिर्याणी खाल्लेली होती. कुठं आहे बिर्याणी?
I I I I I
तुम्हाला बिर्याणी. आणि tajbagमध्ये तर इतके मस्त मस्त बिर्याणी आहे, तुम्हाला सांगते. बिर्याणीचे जे स्टॉल लावलेले आहेत, खूप मस्त टेस्टी बिर्याणी असते तिकडची, तुम्ही बघा. आणि हलवा पुरी मी तुम्हाला दाखवणार आहे, खूपच टेस्टी असते ते, तर सगळ्यांना सगळ्यांची आवडती आहे ते. ए bye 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 पोलीसवाले bye bye, हो क्या बाय. मॅडम बघा कसं इकडे तिकडे बघत आहे, लई चतुर नजर आहे ह्या मॅडमची. पोलीसवाल्यांना इकडे तिकडे बघूनच चाललेली आहे. हे बघा हे बघा हे बघा, कसं आहे कसं आहे कसं आहे. You you. इकडनं आता चालली आहे टर्न करून, तिला कोणी काही दिसलं वाटते. नाही नाही, ती मॅडम सिग्नल मध्ये उभं राहायचं तिला जमत नाही, म्हणून ती अशी करत आहे. तर ही बदाम मटका कुल्फी या खायला. हे काय आहे म्हणजे शाळा, Rajendra high school primary school. मी पूर्ण तुम्हाला रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करताय. जर तुम्ही Nagpurला आले तर मोठा tajbag तुम्ही आमच्यासोबत लाईव्ह येऊ येऊ जाऊ शकताय. <laughs> तर कुणी कुणी सबस्क्राईब नसेल केलं माझ्या चॅनलला, करा तुम्ही सबस्क्राईब मला. आणि
हे पण आहे पेट्रोल पंप मध्ये पेट्रोल
ट्रॅव्हल्स इकडे सांग बाळा, काय आहे हो तिकडं आहे दुकान.
मामा आहे ना.
इथं मामा आहेत बघा, पोलीसवाले आहेत इथे, बघू शकताय, दिसते काय तिथं, इथं उभे आहेत. तर मॅडम गाडी कशी काढते बघा तुम्ही.
इकडं आहेत, हे बघा, त्या साईडला आहेत. मॅडम इकडनं गाडी काढत आहेत आणि पटकन गाडी काढत आहेत. इकडे पोलीसवाला पण आहे. नागपूरमध्ये असं खूप हे झालेलं आहे, स्ट्रिक्ट झालेलं आहे गाडी चालवणं म्हणजे. पण मॅडमला जरा सुद्धा भीती वाटत नाही. तुम्हाला पॅरिस बघायचं आहे, मी तुम्हाला दाखवते पॅरिस. इथे बघू शकताय तुम्ही, आम्ही इथे आलो आहोत पॅरिस मध्ये. वा वा, छान छान.
भारी.
पॅरिस सिटी बघा तुम्ही.
वाव.
हे पूजा, आपण येताना पण इथून याच्यावरून व्हिडिओ काढायला.
नाही नाही बाबा, रेडी नाही आहे, रेडी.
पॅरिस मध्ये तुम्ही नसेल गेले तर नागपूरमध्ये या, तुम्हाला मिनी पॅरिस सिटी दिसणार. आता मी माझा चेहरा दाखवते, कारण खूप बोर होत आहे ना तुम्ही रस्ता बघून बघून, म्हणून मला बघून घ्या जरा. आणि माझ्या बाळाला बघा कुठे आहे, सोबत सोबत.
इथं थोडा अजून आहे.
वा, what a city! Nagpur city is the best city. तुम्ही बघू शकताय.
तू लाव.
माझा ट्रू लव आहे हा Nagpur. मी नागपूरला कधीच विसरू शकत नाही. जरी मी कोल्हापूरला जाऊन लग्न केलंय, कोल्हापूर माझी सासरवाडी असली तरी माझा एक फर्स्ट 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 चॉईस माझी नागपूरच असणार.
एकमेव प्रेम.
जर मला ऑप्शन मिळाले दोन, तर मी नागपूरच चूज करणार. मला खूप आवडते माझा Nagpur. I love you so much, Nagpur.
शीतलताई काय म्हणते?
यार, कमी नको. हा, लाईव्ह या, लाईव्ह या.
माझ्या मित्राची लागलं
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझ्या. हे टरबूज बघा किती मस्त मस्त, आहा, छान छान आहे. तर आता tajbag येणारच आहे.
पप्पाची सूतगिरणी, पप्पाची सूतगिरणी.
हो. इथे सगळं काम चालू आहे म्हणून असं नागपूरची अवस्था झालेली आहे. मला खूप वाईट वाटते नागपूरचे असे रस्ते बघून.
बनणार किती खतरनाक. इथून आम्ही माहिती आहे ताई, 4 वाजता, 4 वाजता हा सरळ
It's okay, bye bye. मला व्हिडिओ बनवायचे आहेत आता tajbagमध्ये. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये <clears throat> सांगते Tajbag. Okay, bye bye friends, thank you so much live आल्याबद्दल.
सूतगिरणी.
आलो.